आज शुक्रवार, महालक्ष्मी मातेचा दिवस आणि जर का तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या फायनान्शियल प्रॉब्लेम्स खूप वाढत आहे, कोर्ट कचेरी चालू आहे, घरात पैसा आलेला पुरत नाही आहे, चांगला जॉब लागत नाही आहे, आहे तेवढा पगार स म्हणजे पुरेसा वाटत नाही आहे, असं वाटतंय आपली प्रगती होत नाही आहे, प्रमोशन्स मिळत नाही आहे, घरात लक्ष्मी घरातली लक्ष्मीला मान सन्मान मिळत नाही आहे, तुम्हाला एक छोटीशी सेवा ही शुक्रवारपासून करायची आहे किंवा दर शुक्रवारी करायची आहे. तुम्हाला मी सांगते, फक्त ह्या एक छोट्याशा सेवेने ना आयुष्यात खूप बदल झालेले मी स्वतः बघितलेले आहे. कारण ही छोटीशी सेवा खूप छोटी आहे, पण याला काही वेगळं करावं लागत नाही, काही करावं लागत नाही, पण तुमच्या आयुष्यातलं सगळं बदलून जाईल. माझे स्वतःचे स स्वप्न पूर्ण, म्हणजे मी सांगू शकत नाही, पण मला स्वतःचे स्वप्न जे काही मागितलं आहे ते मला माता लक्ष्मीने दिलेलं आहे. मी तुम्हाला सांगते सगळ्यात सोपी गोष्ट की दर शुक्रवारी कोणताही शुक्रवार धरा, शुक्रवारपासून माता लक्ष्मीचे वैभव लक्ष्मी व्रत करायला सुरुवात करा. किंवा व्रत करायला जमत नसेल, उपवास जमत नसेल किंवा काही अशा गोष्टी जमत नसतील तर दर शुक्रवारी किंवा शुक्रवारपासून सलग एकवीस दिवस, अकरा दिवस, सात दिवस, एकावन्न दिवस अनुष्ठान करा. महालक्ष्मी अष्टक म्हणायचं. महालक्ष्मी अष्टक फक्त आठ ओळींचं आहे. इंद्र उवाच आहे, इंद्रांनी लिहिलेलं आहे. महालक्ष्मीची आपण म्हणतो ना की त्यांची स्तुती करत आहेत ते. ते तुम्ही महालक्ष्मी अष्टक शुक्रवारपासून सलग अकरा, एकवीस, एकावन्न दिवस केलं किंवा दर शुक्रवारी त्याचं अनुष्ठान अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा असं केलं, महालक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होते आणि तुम्हाला हवे तसे रिझल्ट्स देते. खूप साधे सोपे आहे. ह्या रिलेटेड अजूनही गोष्टी आहेत, नक्कीच लवकर तुमच्यापर्यंत मी घेऊन येईल. तर असेच आपले व्हिडिओज बघत राहा. श्री स्वामी समर्थ.